नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कुठल्याही जेवणाच्या ताटाबरोबर एक चविष्ट अशी चटणी, ती म्हणजे कवटाची चटणी.
अच्छा.
कौट तर तुम्हाला माहितीच असेल, ॲपलवूड, ते माझ्या मिस्टरांनी शेतातून आणले होते, ते बाहेर गेले होते तेव्हा, आणि ते आपण बनवूया. काय नाही, छान कवटातलं ते जे म्हणजे पिकलेलंच कौट घ्यायचं याच्यासाठी, ते सर्व सारण साईडला काढून घ्यायचं. इथे मी तुम्हाला दोन प्रकारच्या चटणी दाखवणार आहे, एक गोड आणि तिखट. तर हे बघा, गोडसाठी मी फक्त थोडंसं मीठ, गूळ आणि त्याचं कवटाचं सारण हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि ही गोड चटणी तयार आहे. ही खूप सोपी आहे आणि ही म्हणजे छानही लागते खूप. यातच मी दुसरा व्हेरियंट म्हणजे एक तिखटसुद्धा दाखवणार आहे, त्यामध्ये दाखवते मी तुम्हाला काय काय आपण टाकणार. ही चविष्ट लागते अगदी छान. आणि तिखटसाठी काय आपण थोडंसं मीठ, मिरची, कोशिंबीर हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. थोडं लाल तिखट टाकलं आहे मी आणि गूळ हे आधी बारीक करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये ते कवटाचं सारण टाकून पुन्हा एकदा फिरवायचं. हे जे आपण पिकलेलं कवटाचं जे काढून ठेवलेलं आहे ना गर, तो काढून त्यामध्ये पुन्हा टाकायचा. आणि ही इथे चविष्ट अशी छान तिखट चटणी तयार आहे ती कवटाची. आणि मी दोघंही दाखवते तुम्हाला, एकदम भन्नाट लागतात. तुम्ही कधी ट्राय केलं आहे का किंवा तुम्हाला हे आवडलं का, मला नक्की कमेंट करून सांगा.